नमस्कार, आपण पाहत आहात RadioMarathi आणि मी आहे RJ Priya. तर हे तर आपल्याला ठाऊकच आहे की बिग बॉसच्या घरातून पॅडी दादा म्हणजेच पंढरीनाथ कांबळे बाहेर गेलेले आहेत आणि त्यांनी अनेक मीडिया हाऊसेसला इंटरव्ह्यू दिलेले आहेत आणि ह्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांनी अनेक महत्त्वाचे खुलासे केलेले आहेत. त्यातला सर्वात महत्त्वाचा खुलासा हा आहे की त्यांच्या मतानुसार अभिजित सावंतला स्वतःचं असं मत नाहीये, तो स्टँड घेऊ शकत नाही आणि तो ग्रुप बी मध्ये फक्त नावाला होता, कारण त्याला निक्कीचं सुद्धा मन सांभाळायचं होतं आणि इकडे त्याला अंकिताचं सुद्धा मन सांभाळायचं होतं. कदाचित असं असू शकतं की नॉमिनेशन टास्क जेव्हा व्हायचे किंवा नॉमिनेशन व्हायचं तेव्हा निक्कीने आपल्याला नॉमिनेट करू नये आणि टीम बीने सुद्धा आपल्याला नॉमिनेट करू नये, यासाठी AbhijeetSawant असा वागत होता असा आरोप केला आहे पॅडी कांबळे यांनी. त्यांनी अरबाजचं सॉफ्टर व्हर्जन असं नाव दिलेलं आहे अभिजितला आणि त्यांनी असं म्हटलंय त्याच्या चेहऱ्यावर मुखवटा आहे आणि लवकरच तो मुखवटा दिसेल लोकांना, तो दोन चेहरे घेऊन फिरतो. AbhijeetSawant विषयी असं वक्तव्य करणारे घरातून बाहेर आलेले पॅडी कांबळे हे पहिलेच व्यक्ती आहेत आणि त्यांनी हेही सांगितलंय की जेव्हा फायनल नावं जाहीर होतील तेव्हा तुम्हाला अभिजितचा खरा चेहरा कळेल. तो निक्कीच्या मागे मागे करतो आणि जेव्हा ड्युटीज डिवाइड होतात तेव्हा निक्की जर त्याला म्हणाली की मला नको ही ड्युटी, तर तो सुद्धा ओके ओके ठीक आहे, आणि सेम अरबाज हेच करायचा. त्यामुळे अभिजितचा हेतू नेमका काय होता हे शेवटपर्यंत कळालेलं नाही असा आरोप पंढरीनाथ कांबळे यांनी केला आहे. आता पंढरीनाथ कांबळे हे घरात होते त्यामुळे नाण्याची दुसरी बाजू ते पाहत होते. मात्र तुम्हाला काय वाटतं, AbhijeetSawant हा अरबाजची सॉफ्ट कॉपी होता का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि RadioMarathीला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. तोपर्यंत बाय बाय.